आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे ही म- महत्त्वाची रॅली आहे. पाठीमागं महिलांनी सुद्धा रॅली काढलेली आहे. काय त्यांच्या भावना आहेत? आज मशाल रॅली छत्रपती संभाजीनगरमध्ये का काढलेली आहेत? Aditya Thakre स्वतः या रॅलीला उपस्थित राहणार आहेत. अवघ्या थोड्याच वेळात Aditya Thakre सुद्धा येत आहेत. ढोल ताशांचा नगारा आपल्याला क्रांती चौकातमध्ये बघायला मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय त्यांच्या भावना आहेत, काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, तेही जाणून घेणार आहोत. काय सांगणार आज मशाल रॅली?
आज शिवसेना युवा नेते आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या संभाजीनगरमध्ये आज महानगरपालिकेचा नारळ नारळ फोडून आज या ठिकाणी प्रचाराला सुरुवात आहे. त्यानिमित्त शहरात ही धगधगती मशाल संभाजीनगरमध्ये सगळ्यांना पेटून उठलेली मशाल आहे, सगळ्याला पेटून टाकणार.
मशाल रॅलीचं आयोजन आहे, काय सांगणार?
मशाल रॅली याच्याकरता काढली, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची पेटती मशाल आहे आणि संभाजीनगरमध्ये बहु बहुमताने येणारी पेटती मशाल. आता मशाल असे आम्ही वार्डातून प्रभागातून मशाल निवडून आणू, कारण भाजपनं हा सतत वार्ड भाजपवर आल्यामुळे विकास झाला नाही. आजही पिण्याच्या पाण्याचे वांदे, आजही टँकरनं पाणी चालू आहे आमच्या प्रभागामध्ये, वार्डामध्ये कुठलाच विकास झाला नाही. भाजपने काहीच काम केलं नाही. आम्ही मशाला निवडून आणू, उद्धव बाळासाहेब साहेब सोबत होतो हमेशा आम्ही.
दाखवायचंय की शिवसेनेची ताकद काय आहे, उद्धव साहेबांची ताकद काय आहे. आज आमच्या शहरातले नेते आणि आमचे पक्षाचे नेते आदित्यजी ठाकरे साहेब येत आहेत, त्यांना सगळ्यांना दाखवायचंय आमची संभाजीनगरची ताकद, महिलांची ताकद काय आहे, सगळ्यांना दाखवायचं. वार्ड क्रमांक पंचवीस, महानगरपालिकेचे अधिकृत उमेदवार बाबाई शिरसाट, ठाणा, वार्ड क्रमांक पंचवीस. या वर्षी शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा फडकणार.
मशालचा मशालचा महानगरपालिकावर आमचाच भगवा फडकन.
आपण बघतो हे दृश्य आहे क्रांती चौकातील मशाल रॅलीचं. अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे ही मशाल रॅली काढण्यात आलेली आहे. आपण बघतोय Aditya Thakre आहेत, चंद्रकांत खैरे, अंबादासजी दानवे, सुभाषजी पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुक उमेदवारांची गर्दी आपल्याला बघायला मिळते. आपण बघतोय Aditya Thakre यांच्या भोवती हा गराडा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही रॅली आहे, लोक चालत आहेत या रॅलीमध्ये आणि आपण बघतोय कशा पद्धतीने ही गर्दी आहे आणि मशाल प्रत्येकाच्या हातात ही मशाल आहे. धगधगती ही मशाल रॅली आपल्याला बघायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकातील हे दृश्य आहे. क्रांती चौक ते अ, समर्थनगर हा जो रस्ता आहे हा पूर्णपणे कार्यकर्त्यांनी भरल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघतोय प्रत्येकजण आदित्य ठाकरे सोबत फोटो काढण्यासाठी गर्दी करत आहेत. तरुण असतील, मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते असतील, आदित्य ठाकरेंसोबत एक सेल्फी, एक फोटो घेण्यासाठी ही तुफान गर्दी आपल्याला बघायला मिळत आहेत. आपण बघतोय क्रांती चौकातून निघालेली ही रॅली, भव्य अशी ही गर्दी, अलोट अशी ही गर्दी आहे. आदित्य ठाकरेंसोबत एक फोटो मिळवण्यासाठी, एक झलक मिळवण्यासाठी लोकांची, तरुणांची, कार्यकर्त्यांची ही अ, सध्या गडबड आहे. आपण बघतोय चंद्रकांतजी खैरे, अंबादासजी दानवे, मोठ्या प्रमाणात लोक ही सेल्फी घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत. हिवाळे पाटील सुद्धा या रॅलीमध्ये लोकांच्या बाउन्सरसोबत चालत आहेत.